कतारमध्ये आठ भारतीयांना ठोठावलेली फाशीची शिक्षा रद्द करण्यात आली आहे. मोदी सरकारच्या मुत्सद्देगिरीचं हे यश मानलं जात आहे. या आठ भारतीयांना सुनावण्यात आलेली मृत्यूदंडाची शिक्षा कमी करण्याचा निर्णय कतारमधील कोर्टानं घेतलाय. परराष्ट्र मंत्रालयानं ही माहिती दिली आहे. शिक्षा झालेले सगळे भारतीय नौदलाचे माजी अधिकारी कर्मचारी आहेत. उत्तर गोव्यातील केरी तेरेखोल खाडी किनारी मोठ्या संख्येनं बॉबी तारले मासे लागल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. पौर्णिमा असल्यानं समुद्राला थोडी भरती होती. या उधाणामुळे आणि निखळ चंद्रप्रकाशामुळे मासे मोठ्या संख्येनं समुद्रकिनारी आले असावे असं बोललं जात आहे. मालेगावच्या आयशा नगर भागात आग लागून संसार उघड्यावर आलेल्या कुटुंबांना बारा बलुतेदार फाउंडेशननं संसारोपयोगी साहित्याचं वाटप केलं. तब्बल पंचवीस ते तीस मुस्लिम कुटुंबांना साहित्याचं वाटप करत बारा बलुतेदारांनी हिंदू मुस्लिम एकात्मतेचं उदाहरण कृतीतून दाखवून दिलं.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
अहमदनगरच्या राहुरी तालुक्यातील गुहा गावातील मुस्लिम समाजानं जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली. इथल्या वादग्रस्त कानिफनाथ मंदिरात बसवलेल्या मूर्तीला त्यांनी आक्षेप घेतला. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. तसंच संबंधित मूर्ती हटवण्याची मागणी केली. सोबत दानपेटी आणि लाऊडस्पीकर काढून घेण्याचीही विनंती केली आहे. वाशिममधील अनसिंगमध्ये विकसित भारत संकल्प यात्रा पोहोचली. यातून केंद्र सरकारच्या विविध योजनांची माहिती नागरिकांना देण्यात आली. या ठिकाणी अल्पसंख्याक समाजातील महिलांची लक्षणीय उपस्थिती पाहायला मिळाली. उत्तर महाराष्ट्र ऊसतोड मुकादम आणि वाहतूकदार संघटनेनं पालकमंत्री दादा भुसे यांची भेट घेतली. ऊसतोड मुकादम कामगारांना भेडसावणाऱ्या विविध समस्यांबाबत यावेळी चर्चा झाली. याबाबत लवकरच संबंधित मंत्र्यांची भेट घेऊन तोडगा काढण्याचं आश्वासन भुसे यांनी दिलंय. Zee चोवीस तास तुम्हाला राम मंदिर सोहळ्याची आमंत्रण पत्रिका एक्सक्लुझिव्ह दाखवत आहे. राम मंदिरातला प्राणप्रतिष्ठा सोहळा कसा असणार आहे, काय आहे या पत्रिकेत, पत्रिकेत कुणाकुणाची नाव आहेत, कधीचा मुहूर्त आहे याची संपूर्ण माहिती देणारी ही पत्रिका सर्वप्रथम झी चोवीस तास वर तुम्ही पाहताय. अजित पवारांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात अजित पवार विटी दांडू खेळताना दिसतात. अजित पवार दांडून विटी टोलवण्याचा प्रयत्न करतायत, मात्र काही केल्या अजित पवारांचा नेम काही लागेना. अखेरपर्यंत दादांना विटी काही उडवता आलीच नाहीये. मनमाडच्या खातगावात चित्तथरारक प्रात्यक्षिक सादर करण्यात आली. इंधन वाहून नेणाऱ्या वाहिनीला लागलेल्या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी मॉकड्रिल घेण्यात आलं. दरम्यान गावातून जाणाऱ्या तेल कंपनीच्या वाहिनीला आग लागल्याची चर्चा ग्रामस्थांमध्ये होती. मात्र हे मॉकड्रिल असल्याचं समजल्यानंतर ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास सोडला.